तर चला नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. चल ग सख्खी बहिणीकडे ये. <laughs> तर चला सगळ्यात अगोदर तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला, आपल्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला, आमच्या जंगल विलाच्या पूर्ण परिवाराकडून दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा.
शुभेच्छा.
तर हा जो व्हिडिओ आहे तर आज बनवतोय म्हणल्याच्या नंतर तुम्हाला उद्याच येणार आणि उद्या आहे आपली छोटी दिवाळी आणि त्याच्यानंतरचे परवा दिवशी मोठी दिवाळी. तर गेले आता जवळजवळ 15 दिवस झाले की आपली व्हिडिओज येत नाही येत. तर जसं आपण सांगितलंही होतं, बऱ्याच ताई वाट पण पाहता, मेसेजेस पण येते ते इकडं बुकिंग नंबरवरती की बाबा ताई म्हणजे येत होते, आता 2 दिवसापासून तर बंदच पडला.
व्हिडिओ खरं तर 2-3 दिवसापासूनच टाकायला सुरुवात करायची होती 15 ते 16 तारखेपर्यंत. पण ज्या ताई आपले तिकडं पण पाहतात फॅशन स्टुडिओ, माहिती असेल की बुकिंगचा आणि याचा लोड इतका आला की तो आपला व्हॉट्सअप नंबरच पूर्णपणे बंद पडला, म्हणजे डिसमिस झाला. त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचे मेसेजेस वगैरे काही येत नव्हते. त्याच्यामुळे तो लोड आणखी आमच्यावरती 2-3 दिवस, म्हणजे अजून पण ते क्लिअर झालेलं नाहीये, चालू आहे त्याचं काम काज, कारण ते बंद पडल्यामुळे खूप सारे प्रॉब्लेम आले आणि मग परत 2-3 दिवस व्हिडिओ आपले लेट झाले. तर तुमचे दाजी सकाळी पुण्यावरून आले आणि म्हणले की नाही नाही आजपासून सुरू करा, एक 8-10 मिनिटाचं का होईना व्हिडिओ टाकायला सुरुवात करा म्हटले, जसं होईल तसं करूयात म्हणले.
तर हा तेच तर, तरी पण म्हणजे इतका आता जसं आम्ही म्हणलो होतं की बाई वसुबारसच्या आदल्या दिवशी सगळं ओके होईल, फ्री होईल, सगळ्यांच्या डिस्पॅचिंग वगैरे ओके होऊन आपलं व्हिडिओला सुरुवात करावी आणि घरामध्ये पण लक्ष द्यावे, कारण गेल्या महिन्या दीड महिन्यापासून continue busy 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 schedule गेलं, त्याच्यामुळं असा वेळ मिळाला नाही स्पेशली काही करण्याचा. तर मग सुरू करावं म्हणलं तर जे वजं खाली उतरवायचं ते आणखी डोक्यावर चढलं.
आणि दिवाळीची
तर तेच आता 2-3 दिवस त्याच्यातच गेले. आता काल दिवसभर अख्ख्या घराची जंगल विळाची साफसफाई केली, बाहेरची आणि आतली.
सफाई झाली,
म्हणलं ताई म्हणली उठल्यापासून संध्याकाळपर्यंत जोपर्यंत कंप्लीट होत नाही तोपर्यंत शांत नाही बसायचं.
एका दिवसात सगळी सफाई करून घेतली अक्षरशः सगळी. म्हणलं सण आलाय, सण तर नाही करायचा आम्हाला काही, पण लक्ष्मीपूजन तर घरामध्ये करावंच लागतं ना. मग तेच म्हणलं चला आज जाऊन लक्ष्मीपूजेचं सामान आणावं. तुमचे दाजी आज घरीचे, त्यांना पण जर सकाळी सकाळ म्हणलं आज कुठंच जायचं नाही, सगळ्यांनी छान असं बाहेर जाऊन थोडंसं मुलांना फटाकडे वगैरे थोडे घेऊन येऊ म्हणले. मुलांचा नाद आहे शेवटी, ते नाही ऐकणार.
नाही ऐकणार.
आणि थोडं पूजेचं सामान.
4-5 दिवसापासून रोज म्हणतो ध्रुव तर बाबा फटाकडे फटाकडे.
आणि स्वातीला पण जसं की तिचं बी गळ्यातलं मिनी गंठन तुटलंय, तर मग ते पण म्हणलं रिप्लेस करून काहीतरी अजून दुसरं नवीन डिझाईनचं बनवून आणावा. त्यांना म्हणलं आज वेळ काढा आणि चला आपण जाऊन येऊयात. तुमचे दाजी 2 दिवस पुण्याला होते, खूप सुंदर असं गिफ्ट आणलेलं आहे माझ्यासाठी. पुढं उद्याच्या व्हिडिओमध्ये मी दाखवल की काय आणलंय काय नाही.
हा, धनतेरसला काय गिफ्ट आणलंय ताईला नक्कीच तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखवू. आजचा व्हिडिओ चला कंटिन्यू करू. की जसं म्हणजे वाटलं पण नव्हतं आम्हाला की एवढं फॅशन स्टुडिओ हे चॅनल एक प्रकारचं तुमच्यामुळेच आम्ही सुरू केलं होतं, की तुमच्यातल्याच काही ताई म्हणायचे की ताई तुम्ही सुरू करा सुरू करा, आणि केलं तर म्हणजे खरंच म्हणजे अपेक्षा सुद्धा नव्हती की तुम्ही सगळ्याजणी एवढा छान रिस्पॉन्स देताल. आणि म्हणजे दिवाळीच्या पिरियडमध्ये तर अक्षरशः 350 ते 400 आपली डिस्पॅचिंग रोजची जायची, आणि त्या दिवशी ते 300 डिस्पॅचिंग आम्ही करून दिली आणि 100 बाकी होती तर लगेच बंद पडला व्हॉट्सअप नंबर. तर खूप टेन्शन आलं आम्हाला.
म्हणजे लोड आलं मेसेजेसचा जास्त लोड आला, कारण सेकंदाला म्हणजे 1-2 सेकंदामध्ये इतके मेसेज पडायचे ना, कंटिन्यू ते मेसेजला रिप्लाय द्यायला म्हणजे आम्हाला त्याच्यावरती ऍक्टिव्ह राहावं लागायचं.
हा,
स्टाफच्या नंतर मी पण मध्यंतरी म्हणजे भरपूर असं आमचं रात्रंदिवस काम चालू होतं, 3-4 घंटे फक्त आम्ही झोपायचो. पण खरंच खूप छान प्रतिसाद दिला, खरंच धन्यवाद सगळ्यांचे.
आणि सगळ्यांना आणि
आम्ही कधी स्वप्नात सुद्धा स्वातीने मी विचार नव्हता केला नाही का की म्हणजे एवढं उंचावरती आपला हा बिझनेसचा पण जाईल म्हणून.
हा, आणि म्हणजे अपेक्षापेक्षा छान आणि अक्षरशः स्टाफची कमी पडली. आणि त्यातले त्यात रात्री पण 1, 1:15ला मी एकीला डिस्पॅचिंगचा मेसेज टाकला की ताई ताई म्हणल्या कमाल आहे तुम्हाला दोघींना आणि सॅल्यूट आहे की बाबा इतक्या उशिरा तुम्हाला सांगितलंय ना म्हणल्या की आराम करा म्हणून 7-8 दिवस कशाला तुम्ही राहू द्या, आता काय लेट आली तरी चालेल मला माझी साडी, पण तुम्ही आराम करा,
पण खरंच काय काय ताई इतक्या सपोर्टिव्ह आहेत ना, म्हणजे आता पहा, म्हणजे आता चला 100त 2 ताईंच्या अपेक्षा वेगळ्या असतात, त्यांचा काहीतरी विचार वेगळा करतात त्या, त्यांना काहीतरी वेगळी साडी जाते. पण काही काही ताई एवढ्या चांगल्या आहेत ना, त्या दिवशी व्हॉट्सअप नंबर बंद पडला ना तर काही काही ताई म्हणल्या सण एन्जॉय करा, साडी आमची नाही आली वेळेवर तरी चालेल, इथून आम्ही दुसरी साडी घेऊ, महिन्याने येऊन द्या, 2 महिन्याने येऊन द्या, पण तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका.
दिवाळी खराब नका करू म्हणल्या तुम्ही, पण जरा बरं वाटलं.
बऱ्याचशा ताईंनी हो तुम्ही दिवाळी खराब करू नका म्हटल्या, बऱ्याच ताई म्हणल्या इकडे याच्यावरती नवीन नंबरवरती येऊन आणि लाईव्ह मध्ये पण स्वातीला की अजिबात टेन्शन घेऊ नका म्हणे, आम्हाला काही लगेच साडी काय साड्या नाहीत असं नाही, आम्ही काही ऍडजस्ट करू पण तुम्ही टेन्शन घेऊ नका. तर हा सपोर्ट पाहून कधी कधी खरंच ना खचलेलं मन परत वरती जायची इच्छा होती आणखी की नाही खूप चांगले लोक आहेत असं. तर तुझ्या दाजीचं हॉर्न वाजायला लागले बाई, त्याला बॅग दे ना.
हॉर्न वाजले ते साड्या घे. अरे हे बघा, हा घे बॅग तोवर. हे अशा पद्धतीच्या साड्या आमच्या आपल्या हॉटेलवरती बानकडो असं सेंटरवरती ठेवतो. जवळपासचे जेवढे पण गाव आहेत गावातल्या ताई लोक तर ते तिथून येऊन घेऊन जातात बाबा. असं 4-4 5-5 दिवस लागण्यापेक्षा तसं म्हणजे लवकर जातं. तर चला, मस्त वाटलं होतं कालचा वसुबारसचा याचा त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा.
पूजा वगैरे केली आम्ही, सगळं केलं, पण व्हिडिओ नाही घेतला ताईंनो, कारण ना काल दिवसभर सफाई केली आम्ही आणि सफाई केल्याच्या नंतर मग संध्याकाळी 5च्या नंतर मग छोटीशी पूजा केली, त्याच्यामुळे काहीच व्हिडिओ शेअर केला नाही, दिवसभर कामामध्येच केलं.
हा पण
आता आजपासून जसं पॉसिबल होईल आम्हाला तसं आम्ही व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करू.
बघा आमचा चिंटू, चिंटू स्वीटीला स्वीटीच्या बरोबरीने आलाय अक्षरशः. स्वीटी ती याच्यापेक्षा छोटी वाटायला लागली आता. चला तर आता आर्यन बाळ आमचं घरी आहे, बाबापाशी त्याला ठेवलंय. आता संध्याकाळी लेटच होणार आहे आम्हाला यायला, पण म्हणलं चला आता सगळ्या गोष्टी होऊन जातील एकदाच, परत बी मग दाजींना टाइम नाही भेटत आणि आम्हाला बी. घेत दरवाजा लावून घेते मग, आहे की नाही?
लावून घे बाबा.
आर्यन कटिंगला गेलेला आहे, येईन आता आल्याच्या नंतर मग.
बाबा येतो, आम्ही जाऊ ना नगरला चाललोय आम्ही. हा थोडा बाजार आणायचा, येतो मग. आर्यन हा इथं येईन आर्यन. आर्यन कटिंग करायला गेलाय.
हा आर्यन येईन, तुम्ही बसा निवांत बर का. येतो आता. हे पोरांचा लय नाच चाललाय फटाकड्याचा याचा त्याचा. तो ऐकतोय का बारका, बघितलं का? सकाळी उठवायला गेला दाजींना, म्हणला की मला फटाकडेच लागत आहेत.
नाही नाही नगरला चाल, इकडे बसा तुम्ही, झोक्यावर बसा, तिथे नका बसू.
<laughs> 40 रुपये.
40 रुपये गेले ना काल. इथं दुकानात पळतो ते सारखं, बाबाला पैसे मागन मला, आणि सारखं दुकानात पळायचं काम चाललंय त्याचं. थोडेफार आणा, थोडेफार कशाच तिथं गेल्यावर घेते, त्याचं ऐकतच नाही ते पोरं.
आता काय करणार, लेकरांचा नाद आहे. आता किती केलं तरी मग माणूस म्हणतं पण घ्यावा तर लागणारच आहे. चला आता सगळे आवरून चाललोय. आता वाजलेत बरं का दुपारचे 2, पण म्हणलं जाऊ द्या, सगळं आवरून चाललंय. हा सांगितलं सांगितलं, जास्त कमी स्वयंपाक पण करून ठेवलाय.
आपलं मागं लागलं चिंटू.
म्हणलं उशीर जरी झाला तरी पण बाबा दोघ जण जेवण वगैरे.
आता काय आपण लई दिवसातून बाजारात निघालो म्हणलं उशीर होणारच.
हा तेच ना, आणि मग दोघांना जेवण वगैरे ते करून घेते ना बाबा, म्हणजे सगळं व्यवस्थित चाललंय. आणि निघलो आता. चला चला मग आता बाजारामध्ये भेटूयात आपण.
तर सगळ्यात अगोदर गेलो आम्ही ज्वेलरच्या शॉपमध्ये, जिथं की आम्ही कायम जात असतो छोटं मोठं काही घ्यायचं असल्याच्या नंतर. एकच नाही, 2-3 शॉप आहेत वेगळे वेगळे छोटे मोठे, जिथं की म्हणजे आपण काय म्हणजे ज्वेलर्सचं शॉप असो किंवा हॉस्पिटल असो, आपण एखादं शॉप असं मेंटेन करत असतो की तिथंच जातो. तर मग स्वातीचं जसं की मिनी गंठन थोडंसं रिप्लेस करून त्याच्यामध्ये भर टाकून आणखी घ्यायचं होतं. तर आता कालच धनतेरस झालेली होती, पण तरीसुद्धा इतकी गर्दी होती शॉपमध्ये आणि सुंदर सुंदर वेगळ्या वेगळ्या डिझाईनच्या खूप छान अशा अँटिक अँकलेटसुद्धा होते, पायलसुद्धा होत्या खूप वेगळ्या वेगळ्या डिझाईनमध्ये आलेल्या. आणि चांदीचं बरंचसं काय काय होतं इथं, जोडवे बिचवे आता प्रत्येक शॉपमध्येच असतात. तर खरं तर हे तर ना 5,000 चांदी ज्यावेळेस डिस्काउंट मिळाला तर त्यावेळेस आम्ही इकडं वळालो, नाही तर पाय म्हणजे पट्ट्या घ्यायचं पैंजण घ्यायचं काय आमच्या दोघींच्या डोक्यात नव्हतं. आणि आत्ताच मागच मला असं वाटतं 2 वर्षापूर्वी केलेलं आहे. तर मी तर रोज वापरत नाही, स्वाती रोज वापरते, माझ्या कपाटात तशाच येतं. पण तिला म्हटलं घे मग तुला आवडतंय तर, तेव्हा पण डिस्काउंट मिळाला आणि तेव्हा मिळाला, तर मग म्हटलं घेऊयात. तर बऱ्याचशा डिझाईन पाहिल्या बरं का.
पण आता काय असतं, किती डिझाईन असल्या ना आपलं कसं असतं की आणखी याच्यात आणखी दुसरी, त्याच्यात आणखी दुसरी साडी जरी घ्यायला गेलं तर याच्यात तो कलर नाही का, त्याच्यात हा कलर नाही का, असं प्रत्येक लेडीजचं असतंच. कुठेही गेलं तरी आपलं मन भागतच नाही किती पाहिलं तरी. मग शेवटी हे पहा, हे असं मस्त लकी ड्रॉचं तिथे हे चालू होतं स्कीम, आणि मेकिंग चार्जेसवरती जे पर्सेंट याच्यामध्ये येतील तेवढं आपल्याला डिस्काउंट मिळणार होतं. तर भरपूर डिस्काउंट आला पहा आम्हाला, 25% डिस्काउंट भरपूर झाला, 25% डिस्काउंट आला या क्रॅश कुपनमध्ये. आणि फक्त मेकिंग चार्जेसवरती हा डिस्काउंट होता, पण खूप झाला 25% म्हणल्याच्या नंतर पण तो काही कमी नव्हता डिस्काउंट. तर छान चला आता वेगवेगळ्या प्रत्येक मोठमोठ्या ज्वेलर्सच्या शॉपमध्ये आहे असं छान छान गिफ्ट म्हणा किंवा मग हे डिस्काउंटचे कुपन म्हणा, हे असं चालू आहे सध्या दिवाळी आणि धनतेरसमुळं. पुन्हा ऑल ओव्हर खरेदीवरती पण काहीतरी 4-5 हजाराचे चांदीचं जसं मी म्हटलं त्याच्यामध्ये पण मग ते पैंजण आम्ही घेतले. मार्केटमध्ये शिरलो, थोडंसं म्हणलं पूजेचं सामान घ्यायचं होतं आणि मग ध्रुवला डेली यूजचं थोडंसं घ्यायचे होते कपडे. तर मग पार्किंगमध्ये गाडी लावली आणि आतमध्ये आम्ही ऑटोने आलो, कारण आतमध्ये गाडी घेऊन यायचा तर विषयच नाही बाबा, एवढी गर्दी असती. आता दिवाळी 2 दिवसावर आली तरी सुद्धा मार्केटमध्ये लोकांची इतकी धावपळ शॉपिंगसाठी. आता जसं की मागच्या वर्षी दिवाळीच्या अगोदर आमची महिनाभर इतकी म्हणजे तयारी दरवर्षीच असती, पण ह्या वर्षी तसं काहीही नाही, फक्त कामात आणि कामातच दिवस गेले. आणि आणि तो एक वेगळा विषय की दिवाळी करायची पण नव्हती. आणि मग थोडंसं हे घ्यावं म्हटलं तर मग इतकी गर्दी मार्केटमध्ये. आता संध्याकाळी म्हणजे आम्हाला येता येता 5 वाजले होते. थोडंसं पाहुण्यांकडे पण जायचं होतं, पेशंटकडे एका, तिकडं जाऊन तिथून निघूपर्यंत आम्हाला 5 वाजले. त्यानंतर 5 वाजल्याच्या नंतर मग आम्ही मार्केटमध्ये एंट्री केली तर ज्वेलर्सच्या शॉपमध्येच आम्हाला जवळजवळ 1.5 ते 2 घंटे गेले असतील, कारण तेच काम मेन होतं. आणि त्यानंतर थोडंसं मग पूजेचं सामान, दिवे वगैरे तर आणले होते, पण आणखी काय काय थोडंसं घ्यायचं होतं. बाजारात गेल्यानंतर आपण घेतोच, जसं की कायम मी साड्याचा कलर दाखवते, आपल्या ब्लॉगमध्ये असतो पहा. आता सिटीतल्या ज्या ताईंना शेण वगैरे मिळत नाही तर हा साड्याचा कलरचा एक मस्त बेस्ट ऑप्शन आहे. आणि शेणामध्ये जरी हा सड्याचा कलर टाकून जरी पण शेण मिक्स करून दारात सडा टाकला ना तर मस्त असा कलर येतो एकदम भारी. तर मग आमच्या अक्का होत्या ना, आमच्या अक्कांना लय आवडायचा हा सड्याचा कलर. आम्ही कधी पण मारला ना लगेच म्हणायचं, बाई काय निघलंय ग नवीन नवीन, नुसतं पाण्यात कालून रंग कालून जरी टाकला तरी पण एकदम सडा मारल्यागतच दिसतो. तर छोटं मोठं सगळं सामान आणलं आणि दुसऱ्या दिवशी अर्धा ब्लॉग कंटिन्यू करतोय. तर हे छान असं मस्त पहा मुलांचं खेळण्यातलं घर. तुमचे दादी जसं की पुण्याला कायम जाणं येणं असतं तर तिकडून कुठून तरी आणलं होतं आणि खूप छान होतं ते जॉईंट करण्यासाठी. मुलांनी जॉईंट करून ठेवलं पण होतं त्या दिवशी आणलेलं, मला माहिती पण नाही. रुद्राने आणि ध्रुवने जॉईंट केलं आणि म्हणले आई तुला सरप्राईज, इतकं सुंदर दिसतं ते जॉईंट केल्याच्या नंतर.
तर आम्हाला तर आवडलंच, पण आमच्या चिंटूला पण इतकं आवडलं की कुत्रे म्हणतात ना जास्त कलरफुल अशा गोष्टींकडे किंवा खेळण्या टॉईजकडे अट्रॅक्ट होतात. तर करून ठेवलेलं चिंटूने काय केलं, दातामध्ये घेऊन आहे ना बाहेर पळून गेला. भरपूर असं वरचं त्याने चावलं पण, थोडंसं खराब पण केलं, काही काही पार्ट त्याचे डॅमेज पण करून टाकले ना. तर मग ध्रुव रडायला लागला. मग कसं कसं नादी लागून म्हटलं परत जॉईन करा तुम्ही हे सगळं. सगळं तोडून टाकलं त्याने. गेटवरती घेऊन गेलता, झाडांपाठीमागं रुद्र त्याच्या माठी पाठीमागं पळतोय, तोंडातनं सोडीना पण द्यायना पण, कसं कसं त्याच्या तावडीतनं सोडवलं. आणि मग आता पुन्हा जॉईन करा म्हणलं, तर जॉईन केल्याच्या नंतर खूप सुंदर दिसतंय हाऊस. तर मुलांसाठी छान आहे आणि डेकोरेशन करण्यासाठी पण घरामध्ये सुंदर आहे. मुलांच्या रूममध्ये स्टडी टेबल वगैरे वरती वगैरे भारी आहे एकदम. तर बरंचसं तिथं कंपाऊंड वॉल वगैरे बरंचसं काय काय होतं, पण चिंटूने सगळं अस्तव्यस्त करून तोडफोड करून टाकली. मग ध्रुवाला कसा बसा परत पुन्हा नादी लावला, म्हणलं रुद्रदादा तुला जॉईंट करून देईन. तर मग आता दोघं जण जॉईंट करायला बसलेत. पहा अशा पद्धतीने इथं सगळं हाऊस हे जॉईंट झालंय आणि बरंचसं यातले पार्ट गायब झालेले आहेत, तर त्याच्यामुळे पूर्ण लुक काय देता आला नाही. जी कंपाऊंड वॉल वगैरे होती ती पण सगळी अर्धीच आली आहे. आणि छोटे छोटे ट्रीज पण होते, पुन्हा छोटे छोटे ॲनिमल्स पण होते, ते सगळे तुटलेत. वरती हे ध्रुवने आमच्या चावलेलं तसंच आहे, ध्रुवनी म्हणते हे आपल्या चिंटूनी चावलेलं तसंच आहे, जे छप्पर आहे घराचं कौल. पण चला झालं रेडी. आता याला वरती कुठेतरी ठेवून द्यावे लागणार आहे.
तर चला आता रात्री यायला भरपूर असा उशीर झाला आणि आल्याच्या नंतर दमल्यासारखं बाजारातून जाऊन आला का आल्याच्या नंतर हा दमत माणूस लई, त्याच्यामुळं म्हणलं रात्री काय व्हिडिओ घेतला नाही.
12 वाजले.
म्हणलं चला आता आज काय काय आणलं ते दाखवा. तर बाकीचं तर शॉपिंग तर काही कपडे लागते कुणाला करायचीच नव्हती, मुलांनाही घेतले नाही कपडे बिपडे आम्ही काही, आता फक्त थोडा फटाक्याचा नाद होता तेवढे आणले आणि लक्ष्मीपूजनाचं आपलं थोडंसं सामान आपलं ते आणलं. आणि बाकीचं मग आता ते बघू गळ्यातल्या जी डिझाईन वगैरे कशी बनवली ती. तर राधाजी तर रात्री हा
आणि दोन तीन वेळा तुटलं होतं स्वातीचं, म्हणजे आता ते तुटून घरातच पडलं म्हणून बरं झालं म्हणलं बाहेर.
एक मणी हरवला पण त्याचा नाही सापडला.
हा एक मणी म्हणजे तिथला मधला एक जॉईंटचा एक हरवला, परत खालच्या पत्त्याचं एक थोडंसं असं पान होतं ते पण हरवलं. मग म्हणलं असं हरून हरून फारच हे व्हायचं, त्यापेक्षा याला मोडून दुसरं करून आणावं. तर मग काल फायनली ते योग आला इथं.
हा
मग म्हणत होती नको आत्ताच नंतरच बघू, पण म्हणलं चल आता होईल, आता हाय थोडंसं फ्री, तर नंतर परत होणार नाही.
ना असं पण म्हणजे मागच्या वेळेस दोनदा तुटलं ना, ते यांनी जॉईंट करून दिलं होतं त्यावेळेस हे सुट्टीवर होते, त्यांनी दिलं होतं जॉईंट करून, तेव्हा होत नव्हतं ते जॉईंट, पण त्यांनी कसं कसं केलं तर काय माहिती. तर चला असं म्हणलं, दाजी तर म्हणायचे रात्रीच घालून टाका गळ्यामध्ये ताईला पण धनतेरसचं मस्तपैकी छानपैकी दाजींनी गिफ्ट दिलंय.
पण मी म्हणलं नको, लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपली पूजा करावी आणि मग त्याच्यानंतर घालावं. घालायचं तर आहेच, पण नको म्हणलं लगेचच्या लगेच पूजा झाल्याच्या नंतरच घालावं मस्त. तर धनतेरसचं गिफ्ट काय आणलं तुमच्या दाजींनी, ते गेले होते पुण्याला बरं का त्या दिवशी. तर पुण्यावरनं मस्त असं एक गिफ्ट आणलंय छान असं. तर ते म्हणजे आता पुढं तुम्ही बघताल काय आणलं. बऱ्याच दिवसाची माझी इच्छा होती हे घ्यायचं.
काय असू शकतं बरं ताईंनो, अंदाज लावा बरं काय नेमकं काय आहे. आता ATM card दाखवू राहिली बघा आता.
ATM card नाहीये, डायमंडचं कार्ड आहे ते.
हं.
तर बऱ्याच दिवसाची इच्छा होती माझी, म्हणजे डायमंडचं काहीतरी छोटंसं घ्यायचं. तर धनतेरसला काय आणू काय आणू काय आणू म्हणून त्यांनी पहा सुंदर असे हे डायमंडचे इयरिंग्स आणले. तर त्याचे वॉरंटी कार्ड वगैरे सगळं असतं आणि डायमंड अंगावरती असलेला पण चांगला असतं. पण खूप दिवसाची इच्छा होती, फायनली ती पूर्ण झाली. सुंदर असे इयरिंग्स आहेत बघा, जे की त्याचा फोटो पण याच्यावरती आहे. छोटे छोटे जे जे की डेली यूज मी करू शकते अशा पद्धतीचे. हे पहा,
एकदम सुंदर आहेत आणि याची शाईन वगैरे मला तर असं वाटतंय जवळ कायम राहणार ताई, आहे की नाही?
हा मग ओरिजिनल आहे म्हणलं, म्हणजे गोल्डमध्ये येते, गोल्डमध्ये डायमंड येते, रोज गोल्डमध्ये डायमंड आहे, मस्त अगदी.
वॉरंटी ते म्हणल्याच्या नंतर रोज गोल्ड
पुण्यामध्ये कुठलं गजलक्ष्मी कुठलं ज्वेलर्स आहे पुण्यामध्ये, तिथून घेतलेले आहे.
डेली यूजला लय मस्त. हे पहा डिझाईन वगैरे पण इतकी सुंदर आहे. आता
चंदननगरमध्येच आहे मला असं वाटतं हे काय.
हा दाजींची चॉईस म्हणजे लाखात एक आहे. काही पण आणलं तरी पण एक युनिक आणि हटके वेगळं काहीतरी असतं आणि ते प्रत्येकाला आवडतं. तर नक्कीच कमेंट करून सांगा ताईंनो, आपल्या दाजींचं गिफ्ट ताईसाठी जे आणलंय ते कसं वाटलं तुम्हाला सगळ्यांना. तर कारण आहेच सुंदर, कारण खूप छान दिसणार आहे हे कानात घातल्याच्या नंतर. हे अजून तर तिने घातले नाही, मग बघू आता. तर खरं तर दरवर्षी आम्ही आता मार्केटमध्ये असं गेलो धनतेरसला त्याला, तर मग आम्ही असं पितळी वस्तू वगैरे जसं वाटण जी घरात कमी आहे ती ती वस्तू आम्ही आणत असतो. पण ह्यावेळेस आम्ही काही गेलोच नाही, नकोच म्हणलं बाजारामध्ये जायला. आणि गेलो काल, तर मग दाजींनी त्याच्या आधीच हे पुण्याला गेले तर घेऊन आलते. पण म्हणलं चला काही कवाय ना, एक वस्तू घरामध्ये आली तीच खूप झाली म्हणलं. तर चला आता दाखवा.
मग स्वातीचं मग म्हणजे हे आणलेलं त्या दिवशी गेलते हे पुण्याला, त्याच्यानंतर मग मी हिचं पण करून आणावं, मग गेलो आम्ही आणि सुंदर असं हिला भरपूर म्हणजे छान असं चॉईस करून मिनी गंठन.
आता याच्या दिवाळीमुळं बरंच सोनारांच्या दुकानांनी पण बरंच म्हणजे सोनार दादांनी बरेच काय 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 ऑफर लावलेला प्रत्येक शॉपमध्ये तसंच की बाबा एवढ्या सोन्यावरती एवढी चांदी फ्री असं तसं. तर आम्हाला चांदी पण फ्री भेटली. त्या चांदीच्या फ्रीवाल्यामध्ये आम्ही काय काय घेतलं तुम्हाला सगळं दाखवतो.
सगळ्यात अगोदर काय घे, हा ही अंगठी एक बनवली स्वातीला, म्हणलं एक बनवावं सुंदर अशी दाखव. ही पाय काहीतरी वेगळी डिझाईन आहे अंगठीची. तिला म्हणलं घे, मला आवडली. खरं तर अंगठीचं काही प्लॅनिंग नव्हता आमचा, पण मग आवडली म्हणलं मीच घ्यायला लावली तिला एक, म्हणलं घे छान आहे. आणि ही अशा पद्धतीची ऍडजस्ट करायची बॅक साईडला, तर सुंदर आहेत पहा अशा पद्धतीचे स्टोन आहेत त्याला मध्ये.
वेगळं काहीतरी म्हणजे तेच तेच घेण्यापेक्षा बाबा मग वेगळा काहीतरी असा शेप आहे, मस्त वाटतो आहे की नाही ताई? छान आहे आणि वेगळं काहीतरी आहे.
छान आहे, मला आवडली
मग ही एक घेतली आणि मग हे पहा हे मिनी गंठन अगोदरचं मोडून त्याच्यात थोडीशी भर टाकली, कारण आता माहिती सोन्याचे भाव काय चाललेत, त्याच्यामुळं तेवढ्या ह्याच्यात तर काय होणारच नव्हतं. तर हे पहा अशा पद्धतीची जाड अशी चैन आहे की बाबा आता डेली यूज करायचं म्हणल्याच्या नंतर आपल्याला रफ अँड टफच पाहिजे. पण छान आहे. आता ही आम्ही सापडून सापडून काढली दोघी बहिणी, त्याच्यात दाजी पण.
लय लय दुकानं पाहिले.
हा
मग आता हे ना हे पेंडंट आहे ना दुसऱ्या मिनी गंठनला होतं, आणि ही चैन दुसरी होती, तर मी त्यांना म्हणलं मला काढून देता का, ते अगोदर म्हटले नाही. मग म्हणलं जाऊ दे घ्या दुसऱ्या दुकान बघू आपण. मग दुसऱ्या दुकान बघू म्हणलं की लगेच म्हणले देतो, कारण हे याच्यावरती परफेक्ट मॅच होत होते, हे दुसरे होत नव्हते.
हा
ह्याला जे हे होतं ना पळ्यांची डिझाईन, ती परफेक्ट मॅच होत नव्हती, म्हणून मग मी म्हणलं जाऊ दे दुसरीकडे पाहू आपण. तर मग ती तयार झाली काढून द्यायला, कारण एकदम परफेक्ट कॉम्बिनेशन आहे.
मस्त आहे अशी, म्हणजे खूप आवडली ताईला पण खूप आवडली. अरे काय रे बाळा,
लाइटिंग नाही करायची बाळा ह्या वर्षी आपल्याला. हे बघा अशा पद्धतीने छान सुंदर असं काम केलेलं आहे याच्यामध्ये, म्हणजे डिझाईनच फार छान आहे याची.
मला पण लय मनात भरली, दाजींना पण लय आवडली. आणि तुमचे छोटे फौजी तर कालपासून म्हणते ते, जसे आम्ही घरी आलो तसं मी त्यांना म्हणलं अहो करून आणलं, तर तेव्हापासून म्हणते अरे मला फोटो टाक, फोटो टाक, पाहू दे तरी कसं आणले, पाहू दे तरी कसं आणले. तर आता मी अजून काही टाकलेच नव्हते, लॉकरमध्ये ताईने ठेवून दिलं, तर तसंच होतं. आताशी काढलं, म्हणलं व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवा. बघा आमचा ध्रुव बाळ म्हणतोय मम्मी आपण घरावर लाइटिंग का नाही केली?
सगळ्यांनी
दिवाळी आली, दिवाळी.
हा दिवाळी आपण पुढच्या वर्षी करू.
माझी ना माझी पॅन्ट नवी.
हा नवी पॅन्ट दाखवतो याला, 2-3 पॅन्ट आणल्या तर ते दाखवतो इथे तुम्हाला आता. हा बस आता, बस बस बस, त्याच्यातच खुश.
बस बस
अरे अरे गेला पळून.
हा. आणि माझं पण याला पेंडंट होतं, तर मग मी पण ते पेंडंट ठेवलं काढून आणि त्याला ह्या शिंपल्या मी अटॅच केल्या फक्त दोन.
हा कारण आता दोघींच्या पण गळ्यांनी माझ्या याला पण छोटंसं असा पत्ता होता, छान आहे ते, तुम्हाला बऱ्याच ताईंना लय आवडायचा, म्हणायचे की गळ्यातलं खूप छान आहे. आणि ताईचा तर विषयच नव्हता, ते तर लयच छान होतं. तर पण हा
पण मग आता ते घालून घालून म्हणलं चला बाबा, एक दोन ताई आम्हाला असं म्हणलं की म्हणजे सुवासनींच्या गळ्यामध्ये पेंडंटच्या जागी रोज वापरायला शिंपल्या असाव्या. तर मग ते आमच्या दोघींच्या डोक्यात बसलं.
हा
मग आमचं बऱ्याच दिवसात चाललं होतं करून आणूयात आणूयात. शिंपल्या होत्या घरामध्ये तशा, पण त्या थोड्याशा जुन्या पद्धतीच्या होत्या. मग परत मग मी पण ह्या अशा केल्या शिंपल्या आणि याला अटॅच केल्या, कारण माझी चैन चांगली होती वरची.
तर हे पहा तुम्हाला दाखवायसाठी ताईला मी काढायला लावलं, म्हणलं बघू देता आपल्या ताईंना सुद्धा.
ही अशा पद्धतीचे पहा छान आहे ब्लॅक मिनार मध्ये. आता माझ्या चैनला आहे ना, ही माझी चैन एकदम चांगली होती, मग याला हे सूट होत होतं.
हा
मग हे दुसऱ्या मंगळसूत्राचं मी काढून घेतलं. मला पण सुट्टे त्यांनी दाखवले, म्हणलं नाही मला आवडलं, मला दुसऱ्या मंगळसूत्राचंच द्या हे काढून. मग त्यांनी हे दिलं. सुंदर आहे ही पण डिझाईन नाजूक,
म्हणजे याला हे मॅच झालं आणि छान पण दिसतंय लय.
एकदम परफेक्ट मॅच झालं, सुंदर अगदी. तसे बऱ्याच दाखवल्या पण ते एवढ्या सूट नव्हत्या होत, त्याच्यामध्ये रेड कलर वगैरे होता. मग म्हटलं रेड इकडं तर नाहीये, मग हे छान दिसतंय याला एकदम मस्त.
आणि मग बऱ्याच वेळची फिरून फिरून खरेदी झाली. आणि त्याच्यानंतर मग ज्यावेळेस बिलिंगच्या टायमाला ते म्हणले की बाबा एवढी एवढी तुम्हाला चांदी फ्री आहे, मग चांदी 4-5 हजार 4,000 किती रुपयाची चांदी फ्री होती, त्याचे सिक्के देत होते.
4900 रुपयाची सिक्के देत होते ते, काही घ्या. मग आम्ही म्हणलं सिक्के नको आम्हाला, सिक्के देत होते ते. आम्ही म्हणलं सिक्के नाही पाहिजे आम्हाला, आम्हाला दुसरं काहीतरी द्या. ते म्हटले मग हे घ्या, म्हणजे तुम्ही काही घेऊ शकता, चांदीचं जोडवे घेऊ शकता, पैंजण घेऊ शकता. मग आम्हाला म्हणजे एवढ्या पूर्ण खरेदीवरती 4900ची चांदी तर फ्री मिळाली. त्याच्यावरती आम्हाला ते लकी ड्रॉ कुपन मध्ये 25% जे क्रॅश कार्ड होतं तुम्ही बघितलं तर ते 25% आल्यामुळे तो पण आम्हाला जवळजवळ बराचसा डिस्काउंट मिळाला. तर मग स्वातीला
आणि मग ते तेवढं ऐकताच मग दाजी लगेच म्हणले जा पळा निघा, घ्या तुम्हाला काय घ्यायचंय चांदीच्या वस्तू, पळा लवकर.
पैंजण घ्या.
मग ही लगेच पटकन म्हणली,
मी करंडा शोधत होते बरं का, पण तिथं नाही आवडला मला करंडा, म्हणलं नको.
मग ही म्हणली ही पैंजणची लय शोकिंग आहे आणि मग पैंजणच घ्या. मग पहा आता
मला तर नाही जास्त आवड, पण हिला आहे. मग हे पहा अशा पद्धतीचे सुंदर असे आहेत पैंजण, छान आहेत असे.
मला आवडते.
इथं पहा एक एक स्टोन आहे मस्त. आणि मग हे काय असतील ते हे जोडवे.
आणि मग आता पैंजण घेतले. आता तुम्हाला माहिती आहे आजकाल नाजूक करायचं म्हणलं तरी 4 आणि 5 हजार रुपये पैंजणला लागतात, नाही तर पहिले 5,000 रुपये केवढ्या जाड जाड पैंजण यायचे.
हा
आणि मग हे एक आपली जोडवी, ही एक फुलपाखराची एक डिझाईन आणि ही एक घेतली, म्हणलं दोघींना एक एक होईल. आणि हे दोन्ही घेतले, बिल परत झालं जास्त. <laughs> दाजी म्हणले परत माझ्या मुंडकं पिरगावलंच का तुम्ही, एक्स्ट्रा बिल केलंच का? म्हणलं चला आता आम्हाला वाटलं होतं 4,000त एवढं बसेल, कारण आता हे पातळ आहे म्हणल्याच्या नंतर एवढं काय होणार नाही. पण आता आजकाल एवढ्या एवढ्या गोष्टीला पण 4 आणि 5 हजार लागायला लागले. त्याच्यामध्ये हे काय काहीतरी 650 650 रुपयाचे दोन होते, पण छान आहे.
जोडवे नाही, याला जास्त पैसे लागले. हे 5000च्या वरती गेला. अगं जाड आहे ना, भरीव आहे ना, म्हणजे वजन आहे बरंचसं त्याचं असं.
हा जाड आहे, भरीव आहे.
जाऊ दे मग काय आता,
तर बघा अशी झाली आमची खरेदी.
दिवाळी दिवाळी काढायलाच येते याच्यातून
हा
असं होतं हे याच्या आतमध्ये होतं, याला चिपकलं होता.
फटाकडे.
थांबा तुम्हाला आतमधून दाखवतो का असे निघत होते.
हा ना.
आणि तो मी पेपरचा रॉकेट बनवला होता, त्याच्यात तिथं लावले आणि तिथं लावल्यावर ना आम्ही त्याला पेटवलं ना, मला वाटतं की वर जाईल हव्यात, पण नाहीच गेला.
हा हा. तर अशा पद्धतीची होती आमची खरेदी. तर आता आज सकाळी आता करता व्हिडिओ आता संध्याकाळचं घेतोय आम्ही. दिवाबत्ती वगैरे झाली, दिवे वगैरे लावले. आज छोटी दिवाळी होती आणि सकाळी मम्मी आणि माझी चुलत्या दोघी जणी आल्या होत्या, तर फराळाचं घेऊन त्यांनी आता आम्हाला यावर्षी करायचं नाही. हा बंदूक बघा आमची. हा हा ठीक आहे.
पिस्तूल.
दरवर्षी एक महिना अगोदर तयारी चालते सगळी. मागच्या वर्षी छान छान असे ब्लॉग आले, पण ह्या वर्षी दिवाळीच करायची नव्हती. आणि थोडंसं ब्लॉगला सुरुवात करावं म्हणलं तर ते तसं होऊन बसलं. अजून सुद्धा ज्या ताई पाहत असतील 15-16ची ज्यांची बुकिंग असेल, ज्यांना डिस्पॅचचे मेसेज आलेले नसतील, आपलं व्हॉट्सअप नंबर बंद पडल्यामुळं काहीही म्हणजे खूप टेन्शनची गोष्ट झाली, तर तुम्ही नक्की म्हणजे नवीन व्हॉट्सअप नंबरला या आणि त्याच्यावरती मेसेज करा. बऱ्याचशा ताई आल्या तरी पण अजून निम्म्या ताईंचे पार्सल बाकी आहेत डिस्पॅच करायची.
तर तरी पण म्हणजे आता होता होईन तेवढं आम्ही जसं होईन तसा रिप्लाय देण्याचा प्रयत्न करतो.
आता ज्या ताई आले नाही आले नाही आले नाही म्हणतायत ना, त्यांचे सगळे 15-16चंच हे आहे, जे की त्यांना पण माहिती नाही काय झालंय. कारण काहींनी पाहिलं हे लाईव्ह, काहींनी पाहिले असतील, काहींनी नाही पाहिले. ज्यांनी पाहिले ते बरोबर नवीन बुकिंग नंबरवरती आले आणि ज्यांनी नाही पाहिले ते आपले वाट पाहत आहेत बिचाऱ्या. तर टेक्निकल प्रॉब्लेममुळे आपण काहीच करू शकत नाही. ज्या ताईंना आता व्हिडिओ थ्रू काहींना कळेल तर नक्कीच 15-16च्या बुकिंगवाल्यांनी नवीन व्हॉट्सअप नंबरला या.
तर पहा त्याच्यानंतर थोड्याशा आता मग अशी दिवाबत्ती झाली होती, ते मग थोडेफार दिवे वगैरे लावले, कारण ह्या वर्षी काही सारं शांत शांतच आहे. आम्हाला तर अजिबातच करमना. काम असल्यावर पण कंटिन्यू त्याच्यामध्ये बिझी राहिले असं वाटतं बाबा थोडाफार कधीतरी आराम पाहिजे. आणि ज्या दिवशी असन का त्या दिवशी नुसतं उचलून फेकताय माणसाला, म्हणजे उचलून फेकतं म्हणजे काय आमच्या गावाकडचं तसं भाषा आहे ती की बाबा असं करमत नाही, एका जागेवर राहत नाही, जरी झोपलं का झोप येत नाही आणि काम करायला लागलं का मन लागत नाही, त्याला आम्ही तसं म्हणतो. तर तसंच झालंय आता बघा स्वयंपाक करायचा टाइम झाला पण मनच लागाना कशात.
दिवाळी म्हणून काय असं वाटाना, पण उलट लय आज बोर झालं नाही का ग?
हा तेच तर असं.
असं काहीच करमेना, असं फटाकड्याचा वगैरे आवाज येतोय. ध्रुव विचारतो लाईट का नाही लावली मम्मी आपण दिवाळीसारखं काय तुम्ही मग डेकोरेशन केलं नाही. मागच्या वर्षी किती सुंदर सगळीकडे घर सजवलं होतं 8 दिवस अगोदरच, चांगली 5-6 दिवस अगोदरच. पण ह्यावेळेस काहीच नाही, सगळं सुन सुन सुन. अक्कांची पण बरीच आठवण येते. किती केलं तर म्हणजे आपलं माणूस ते आपलं असतं, वाया नाही जात कसं असलं तरी.
हम्म.
त्याच्यामुळे थोडीशी कमी अशा सणासुदीला तर नक्कीच भासती नाही का.
हा तेच तर, म्हणजे सण आणि उत्सव हे असे आहे ना, आपण जर केलं तर ते सणासारखे आणि उत्सवासारखे वाटतेत आणि जर नाही केलं तर नाही वाटत असं. आणि तसं तर आमच्या दोघींना कायमच उत्साह असतो प्रत्येक गोष्टीमध्ये, म्हणजे आम्हाला आवड आहे की बाबा आता सण आलाय, आता हे करायचं ते करायचं, पण आता विलाज नसल्यामुळं आता असं वाटतंय नाही, असं शांत वाटतंय. पण चला असो, जाईन आता उद्याचा दिवस पण एकदा निघून, म्हणजे मग लागलं आपल्या रोजच्या रुटीनला पण मग सोपं होऊन जाईन. तर चला आता इकडं मस्तपैकी सगळीकडे झाले लाईट वगैरे लावल्या. तर आमच्या जंगल विलामध्ये तर कायम दिवाळी असल्यासारखं आहे, कारण सगळीकडे कायम लाईट वगैरे कंटिन्यू असतात.
हे दोन बल्ब का बंद पडले ग तीन इकडचे आपले काय रोड लाईटचे
काय माहिती इकडची साईडचे सगळे बंद पडले.
लॅम्पचे तिन्ही बंद पडलेत.
तर मला असं वाटतं आता व्हिडिओ थांबवा, बऱ्याच दिवसानंतर आपला व्हिडिओ आज आलाय, तर तेही आता <laughs> म्हणलं कुठेतरी तुम्ही सगळ्याजणी वाट बघते, ते काही ताई म्हणतात बाबा 8 किंवा 9 मिनिटाचा असला तरी पण चालन, पण पाठवा किंवा करा आणि टाका, तर चालतंय आहे की नाही. आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात ताईंनो, भेटूयात परत पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.